परी आणिक एक गोसाविया मज संशयो असे साविया, तो तू वाचून फेडावया समर्थु नाही. म्हणून सांगे गोविंदा कवण एकु मोक्षपदा, झोंबत होता श्रद्धा उपाये विण. इंद्रिय ग्रामोनी निघाला, आस्थेचिया वाटा लागला, आत्मसिद्धीचिया पुढिला नगरा यावया. तव आत्मसिद्धी न ठकेची आणि मागुते न येव वेची, ऐसा अस्तु गेला माझा रिंची आयुष्य भानु. जैसे अकाळी आभाळ अळुमाळू सपातळ, विपाये आले केवळ वसेना वर्षे. तैसी दोन्ही दुरावली, जे प्राप्ती तव अलग ठेली, आणि अप्राप्तीही सांडवली श्रद्धा तया. ऐसा वोलांतरला काजी, जो श्रद्धेचांची समाजी, बुडाला तया होजी कवण गती. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, भगवंता, माझ्या मनात एक संदेह निर्माण झाला आहे, ज्याचे समाधान करायला तुझ्याशिवाय दुसरा कुणीही समर्थ नाही. गोविंदा, मला तू फक्त एक सांग की कुणी एक साधक सांगितलेल्या साधनेच्या अभ्यास मार्गावरून न जाता केवळ श्रद्धेने मोक्षपदासाठी श्रम करीत अक्षरशः झोंबत होता. त्यासाठी तो इंद्रियरूपी गावाहून निघाला आणि त्यापुढे आत्मसिद्धी नावाचे जे गाव आहे तेथे जाण्यासाठी श्रद्धेच्या मार्गाने निघाला. परंतु तो आत्मसिद्धीपाशी पोचलाच नाही आणि त्याला परतीच्या मार्गावरूनही पावले टाकता येईनात, कारण त्याचा आयुष्यरूपी सूर्य मध्येच अस्ताला गेला. आकाशात अवेळी आलेले मेघ टिकतही नाहीत आणि वृष्टीही करीत नाहीत, त्याप्रमाणे त्या साधकाला प्रपंच सुखही मिळत नाही आणि मोक्षप्राप्तीही होत नाही. आत्मस्वरूपाची प्राप्ती तर दूरच राहते. इतकेच काय, परंतु ही आत्मप्राप्ती होईल ही आशासुद्धा त्याला सोडवेना. अशा प्रकारे श्रद्धेने आत्मसुख प्राप्त करायला निघालेला तो साधक आणि या सुखापासून वंचित राहिलेला तो साधक मृत पावला तर त्याला कोणते फळ प्राप्त होते?
तव कृष्ण म्हणती पार्था, जया मोक्ष सुखी आस्था, तया मोक्षा वाचुनी अन्यथा गती आहे गा. परी एतुलेची एक घडे, जे माझारी विसावावे पडे, तेही परी ऐसे निसुरवाडे, जो देवा नाही. एरवी अभ्यासाचा उचलता, पाऊली जरी चालता, तरी दिवसा आधी ठाकिता, सोहम सिद्धी ते. परी ते तुला वेगु नव्हेची, म्हणून विसावा तरी निकाची, पाठी मोक्ष तव तैसाची, ठेविला ऐसे. भगवान श्रीकृष्ण भक्तश्रेष्ठ अर्जुनाला म्हणाले, पार्था, ज्याला केवळ मोक्ष सुखाविषयीच आस्था वाटते त्याला मोक्षा वाचून दुसरी कुठली गती असणार? एक मात्र घडते की थोडा काळ त्याला विश्रांती घ्यावी लागते, परंतु हा जो कालावधी आहे तो सुद्धा अत्यंत सुखदायक असतो. त्या थोड्या कालावधीत त्या साधकाला जे सुख प्राप्त होते ते देवांना सुद्धा लाभत नाही. फक्त एक सांगतो की योग अभ्यासाच्या मार्गाने त्याने आपली पावले तातडीने वळवली असती तर आयुष्याचा सूर्य अस्ताला जाण्यापूर्वीच तो ब्रह्मप्राप्तीच्या नगराला जाऊन पोहोचला असता. पण झाले काय, तर तेवढा वेग त्याच्यापाशी नव्हता, म्हणून विश्रांती आवश्यक होती. परंतु मोक्ष निश्चितच त्याला मिळतो. ऐके कवतिक हे कैसे, शतमखा लोक सायासे, ते तो पावे अनायासे कैवल्य काम. मग तेथींचे जे अमोघ अलौकिक भोग, भोगिता हि सांग कांटाळे मन. हा अंतरायो अवचिता का ओढवला भगवंता, दिविभोग भोगिता अनुतापी नित्य. पाठी जन्मे संसारी, परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे आगरी विभवश्रियेचा. जया ते नीतिपंथे चालिजे, सत्यधूत बोलिजे, देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. वेद तो जागेश्वरू, जया व्यवसाय निजाचारू, सारा सार विचारू मंत्री जयाते. जयाचा कुळी चिंता, जाली ईश्वराची पतिव्रता, जया ते गृहदेवता आदिवृद्धी. ऐसी निज पुण्याची या जोडी, वाढिन्नली सर्व सुखाची कुळवाडी, तिये जन्मे तो सुरवाडी योगच्युतो.
अशा या योगभ्रष्ट पुरुषांच्या बाबतीत एक चमत्कार असा घडतो की शंभर यज्ञ केल्यावर सुद्धा या यज्ञकर्त्या लोकांना जो देवलोक मोठ्या कष्टाने मिळतो तो लोक या योगभ्रष्टांना अगदी सहजपणे प्राप्त होतो. या देवलोकी यांना अलौकिक असे सुखद भोग भोगायला मिळतात, परंतु हे भोग भोगत असताना सुद्धा यांचे मन कंटाळून जाते. हा देवलोकीचा दुर्लभ सुखभोग प्रत्यक्ष भोगत असताना हे म्हणू लागतात, परमेश्वरा, हा अतिसुखाचा भोग आम्हाला तू उगीच भोगायला लावून तुझ्या माझ्यात कशाला अंतर निर्माण करतोस? स्वर्गलोकीचे भोग पूर्णांशाने भोगून तो ह्या मृत्यूलोकात पुन्हा जन्म घेतो. कुठे? तर जे घर सर्व धर्मांचे माहेर आहे आणि जिथे निष्कलंक वैभव नांदते आहे अशा कुळात जन्म घेतो. वैभव लक्ष्मीच्या शेतात कोंब उगवावा तसा हा त्याचा भाग्यशाली जन्म. हे कुळ कसे? तर जेथे केवळ नीतिमार्ग अवलंबला जातो, अत्यंत पवित्र असे सत्यच अत्यंत पवित्र असे सत्यच केवळ ज्यांच्या मुखातून प्रकट होत असते आणि जिथे केवळ शास्त्राला अनुसरूनच पाहिले जाते, ते कुळ कसे? तर वेद हे त्यांचे दैवत आहे. शास्त्राने सांगितल्याप्रमाणे वागणे हा जिथे जगण्याचा आचार आहे, सारासार विचाराला जिथे प्राधान्य आहे, या कुळात केवळ ईश्वर चिंतनातच वेळ घालवला जातो. कसा? तर एखादी प्र पतिव्रता स्त्री जशी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहते त्याप्रमाणे त्यांची ईश्वरनिष्ठा असते आणि कुलदैवत हेच ज्यांचे प्राणवैभव असते. आपल्या पुण्यामुळे ज्या कुळी केवळ भगवंत सुखाची देवघेव होते तिथे हा पुरुष नंतर जन्म घेतो. अथवा ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्मण्य श्रोत्री महासुखक्षेत्री आदिवंत, जे सिद्धांताचा सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी, जे कुंजते कोकिळवनी संतोषाचा, जे विवेकग्रामीचा मुळी बैसले आहाती नित्यफळी, तया योगी यांचा कुळी जन्म पावे. मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढा प्रगटे प्रकाशु जैसा.
तैशी दशेची वाट न पाहता, वयसेचिया गावान येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. तिये सिद्ध प्रज्ञेचे निलाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. अमरी भाट होईजे, मग मृत्युलोकाते वानिजे, ऐसे जन्म पार्था गाजे ते तो पावे. हा ज्या ज्ञानसंपन्न घरात जन्म घेतो ते कुळ कसे असते, तर इथले ज्ञानी पुरुष सतत ज्ञानाग्नीमध्ये आपल्या एकूणच ज्ञानसंपन्न अस्तित्वाची आहुती देत असतात. ते परब्रह्माच्या ठिकाणी अत्यंत निमग्न असतात. ते वेदवेत्ते असतात. महासुखक्षेत्राचे ते निवासी असतात. जे ब्रह्मसिद्धांताच्या सिंहासनावर आरूढ झालेले असतात आणि त्रिभुवनाचे राज्य करीत असतात. जे संतोषवनातील गाणारे कोकिळ असतात. जे विवेकरूपी गावातले मूळचे रहिवासी, ब्रह्मरूपी फळाचे जे नित्य सेवन करीत असतात, अशा योगी पुरुषाच्या ज्ञानसंपन्न घरात हा जन्म घेतो. हा जो जन्म घेतो त्या क्षणापासून ज्ञानसंपन्नच असतो. नुकते कुठे शरीर आकाराला येत असते तो त्याच्या ठिकाणी प्रतिभेची पहाट त्याच्या भाग्यवान आयुष्यात अगोदरच उमलून येते. सूर्योदयापूर्वी पूर्व क्षितिजावर प्रकाश पसरावा त्याप्रमाणे योग्य त्या प्रत्येक अवस्थेची वाट न पाहता, जाणत्या वयाच्या गावी न येताही अत्यंत बाल्यावस्थेतच सर्वज्ञता त्याच्या गळ्यात यशाची माळ घालून त्याला वरते. गेल्या जन्मीची सिद्ध असलेली प्रज्ञा त्याला जन्मक्षणीच अनुकूल होते. मन सर्व विद्यांना सहजपणे प्रसवते. त्यामुळे सर्व शास्त्रे त्याच्या मुखातून सहजपणे बाहेर पडतात. असा हा भाग्यशाली जन्म की त्या जन्मासाठी स्वर्गातले देवसुद्धा वाट पाहत असतात. त्यासाठी देव जप करतात. सर्व देव भाट होऊन या मृत्यूलोकातील योगभ्रष्ट पुरुषाचे वर्णन करतात. असा दुर्मिळ जन्म त्याला लाभतो.
आणि मागील जे सद्बुद्धी जेथ जीवित्वा जाहाली होती अवधी, मग तेची पुढती निरवधी नवी लाहे. तेथ सदैवा आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा, मग देखे जैसी अवलीळा पाताळ धने. तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हनठाय, तेथे सौरसे वीण जाय बुद्धी तयाची. बळिये इंद्रिये येती मना, मग एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोंची लागे. ऐसे नेणो काय आपैसे, तया तेची कीजे अभ्यासे, समाधी घर पुसे मानसाचे. जाणीजे योगपीठीचा भैरवू, काय हा आरंभरंभेचा गौरवू, की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपा आला. हा संसार उमाणिते माप, का अष्टांग सामग्रीचे दीप, जैसे परिमळेची धरिजे रूप चंदनाचे. तैसा संतोषाचा काय घडिला, की सिद्ध भांडारी होऊन काढिला, दिसे तेणे माने रुढला साधक दशे. गतजन्मी जी सद्बुद्धी परिपूर्ण प्रज्ञा त्या योगभ्रष्टाला अंतसमयी प्राप्त झालेली होती, तीच प्रज्ञा त्याला नव्या जन्मात जन्मक्षणी लाभते. एखाद्या भाग्यवंत पायाळू माणसाला डोळ्यात दिव्यांजन घातल्यावर जशी भूमीत लपलेली रत्ने दिसू लागतात, गुप्तधनाचे साठे दृष्टीला पडू लागतात, त्याप्रमाणे जे जे अनाकलनीय असे सिद्धांतांचे गूढ भारले आशय, किंवा तू असे म्हण की जे केवळ गुरुमुखातून प्रकट झाल्यावरच कळतात, त्यांचा स्वीकार हा नव्या ज्ञानसंपन्न कुळात जन्म झाल्यावर सहजपणे विनासायास प्राप्त करतो. बलाढ्य इंद्रिये याच्या सशक्त मनाला वश होतात. त्याचे शुद्ध आणि सात्विक मन प्राणवायूशी एक रस होते. हा प्राणवायू सहजपणे चिद आकाशाशी एकरूप होतो. पार्था, असे काय घडते ते न कळे, परंतु होते काय तर योगाभ्यास त्याला सहजपणे प्राप्त होतो. समाधी अवस्था स्वतःच्या निवासासाठी याच्या मनाचा वेध घेत येते. हा नव्या जन्मात जणू योगपीठाचा प्रत्यक्ष भैरवच, किंवा तू असे म्हण की हा आदिमायेचा गौरव जणू वैराग्यच मानवी आकार धरून प्रकट झालेले आहे. हे भाग्यशाली पुरुष म्हणजे अशाश्वत प्रपंचाची मर्यादा मोजण्याचे जणू साधनच, किंवा अष्टांग योग सामग्री दाखवणारा शांत शीतल जणू दिवाच.
किंवा परिमळाने चंदनाचे रूप धारण करावे तसा हा योगी पुरुष. या योगी पुरुषाच्या रूपाने जणू संतोष आणि समाधान मूर्त रूपात प्रकट झाले. तू असे म्हण की सिद्धींच्या भांडारातून काढलेले हे मानवी योगसिद्ध रूप, ही परिपूर्ण साधक दशा त्याला जन्मक्षणी प्राप्त होते.